जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास हा आपल्या हिंदू जो आपला धर्म आहे, तर त्यामधल्या काही अशा गोष्टी ज्या असं मनामध्ये विचार आला आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि तुमच्याकडून पण जाणून घ्यावं, म्हणजे जे कोणी व्हिडिओ पाहतील तर त्यांच्याकडूनसुद्धा ज्ञान घ्यावं की हिंदू धर्म काय आहे काय नाही. तर असा विचार आला. तर त्या विचारामध्ये बघा आता म्हणजे माझे काही मित्रसुद्धा आहेत अशा, तर ते फक्त काही गोष्टी क्लिअर करतो. मेन विषयाकडे येतो, जास्त वेळ घेत नाही, कोणाकडे इतका वेळ नाही आहे कोणाचं ऐकत बसायला किंवा बघत बसायला. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्म जो आहे तर त्याच्यामध्ये मांसाहार, non veg खाल्लेलं चालतं का हो? म्हणजे मला माहीत नाही आहे, मी विचारतो आहे कारण की खूप ज्ञानी लोक आहेत आपल्या भारतामध्ये. तर सध्या आपण महाराष्ट्राचा विचार करू, कारण की आपण महाराष्ट्रात राहतो, राईट? तर हे कोणाला माहिती आहे का, म्हणजे हिंदू धर्मामध्ये non veg खातात का? मांसाहार जसं मासे, अंडी, बकरी, बोकड, रानडुक्कर, तर हे खाल्लं जातं का आपल्या हिंदू धर्मात? कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि कमेंट करताना हो खातात किंवा नाही खात किंवा अजून काय असेल तर ते सुद्धा मेन्शन करा. मला माहीत नाही, मी फक्त प्रश्न विचारला. तर चला आता आपण पुढच्या गोष्टीकडे येऊ. आपल्या हिंदू धर्मात 8 वार आहेत, 7 वार आहेत, आठवडा म्हणतो आपण, 7 दिवस म्हणतो आपण, जे काय असेल ते. तर बघा आता काही माझे मित्र पण आहे, काही माझे ओळखीची लोकंसुद्धा आहेत, तुमच्यामध्ये पण कोणीतरी असेल, बाबा मी सोमवारी नॉनव्हेज खात नाही. तर का रे बाबा तू सोमवारी नॉनव्हेज का खात नाही? कारण सोमवारी हा शंकराचा वार आहे बघा, म्हणून तो खात नाही. गुड, काय मस्त हिंदू, कट्टर हिंदू आहे तो, प्युअर हिंदू आहे. कारण की सोमवारी तो शंकराचा वार आहे म्हणून तो तिथं नॉनव्हेज खात नाही. मी मंगळवारी खातो, म्हणजे मी नॉनव्हेज खात नाही, माझा नॉनव्हेज काही संबंध नाही. मी तुम्हाला एक सांगतोय उदाहरण. तो व्यक्ती, त्याला विचारलं तू सोमवारी खातो का? नाही, पण मी मंगळवारी खातो. मंगळवारी का रे खातो? मंगळवारी चालतं ना, मंगळवार बुधवार खाल्लेलं चालतं, गुरुवारी नाही खायचं आणि शनिवारी तर नाहीच ना बाबा.
बघा आता मी तुम्हाला बुद्धीची लेवल सांगतो काय ती. सोमवार असतो शंकराचा, मंगळवार असतो हनुमानाचा. कोणाचा असतो? हनुमानाचा. म्हणतात ना की संकट आलं की तुम्ही हनुमान चालीसा वाचा, तर तो माणूस काय करतो, मंगळवारीसुद्धा खातो. बघा आता काही व्हिडिओ बघणारे पण असतील त्यामध्ये, ते खात असतील. मंगळवार हनुमानाचं, पण तेव्हा non veg खाल्लं जातं. बुधवार तर 90% खातात. आता बुधवार कोणाचं मित्रांनो माहिती? गणपतीचं आहे. गणपतीला काय कार्य दिले माहिती? शुभ कार्यामध्ये तो पहिला तिथे असणार आहे. म्हणजे सुरुवातच शुभ कार्याची ही गणपतीपासून होणार आहे. बघा, आणि बुधवारी काय करतात? non veg खातात. कट्टर हिंदू, ये मी हिंदू, मी हिंदू. मग आपण काय करतो? बुधवारी खातो आणि आयुष्यभर बोंबलत बसतो, अरे एवढी मेहनत केली, एवढं हे केलं, एवढं ते केलं, अरे मला सक्सेसच नाही, सुखच नाही भेटत आहे, सुख शांती यश आणि समृद्धीच भेटत नाही मला. बुधवारी non veg खातो ना तू, मंगळवारी खातो, सोमवार ठेवतो. ठीक आहे, आपल्या हिंदू धर्मात लिहिलं आहे का? म्हणजे मला विचारायचं हिंदू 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 मी ऐकतो ना आपण. खरा हिंदू कोण माहिती का मित्रांनो? खरा हिंदू कोण माहिती आहे का मित्रांनो? जो मांसाहार करत नाही, जो देवाशी कनेक्टेड आहे. देवाशी कनेक्टेड म्हणजे देवाची भक्ती करतो. पूजा नाही म्हणते मी, देवासमोर बसणे नाही, नाही नाही, जो देवाची भक्ती करतोय. सॉरी, फोन आलाय. मित्रांनो, कन्सेप्ट समजून घ्या. आता तुम्हाला वाटेल हे काय ज्ञान मी देतोय, तर मित्रांनो मी एक ऑस्ट्रोलॉजर आहे. ओके, तर ते ऑस्ट्रोलॉजी जेव्हा मी करतो ना, तर मी काही कुठला जॉब वगैरे करत नाही, तेव्हा माझ्याकडे भरपूर वेळ आहे. क्लायंट गेले, क्लायंटला काही उशीर होतो, म्हणजे माझ्याकडे वेळच वेळ, फ्रँकली सांगतो. तर त्यावेळेस मी व्हिडिओ पाहतो ना, तर पाकिस्तानचे काही व्हिडिओ असतात, काही हिंदू मुस्लिम यांचे व्हिडिओ असतात. एकमेकाला दोष देत बसतो तो, देऊ दे, काय नाही देऊ दे, कुछ तो काय ते लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, ॲग्री. पण काय होतं माहिती का, कुठेतरी एक इमोशनल अशी काहीतरी गोष्ट त्या व्हिडिओमधून होती की मग ते मनाला थोडं वाईट वाटतं. आपल्या देवांना कोणतरी काहीतरी बोलणार, किंवा आपण त्यांच्या देवांना, जसं आता सध्या हिंदू मुस्लिमचं जास्त चालू आहे, आपण त्यांच्या देवाला बोलणार, तिथून परत ते होणार तुमचा देव आहे ना आमचा देव आहे.
कोणालाच माहीत नाही काय खरं आहे, समजून घ्या. पण आपल्याला विश्वास आहे की बाबा hindu dharma खूप जुना आहे, खूप पहिल्यापासून आलेला आहे. पण आपण पाळतो का होतो? म्हणजे आपण कुठेही समजून घ्या ना. परत मला सांगा, शनिवारी non veg खात नाहीत, पण शुक्रवारी खाणार का? कारण की गुरुवारी खाल्लेलं नाही ना. स्वामी समर्थांचा, गुरुदत्तांचा वार आहे, मग शुक्रवारी non veg खाणार. आता शुक्रवार कोणाचा माहिती? लक्ष्मीचा वार आहे. पैसा झाली का बोंब? आहेत का पैसे? लोन आहे, फेडता फेडता नाकीदम आलं आहे, काय ना काहीतरी खर्च निघतोय, तिकडं पैसे जातात का? समजून घ्या ना काय सांगायचं. शुभ कार्य बुधवार, पैसा म्हणजे शुक्रवार. आता रविवारी तर 95% लोकांच्या घरी non veg असतं. 95, 5% आपण असं सोडून दिलं. मला डाऊट आहे, ते पण पुढं मागं काहीतरी असेल. मग तुम्ही मला सांगा, 95% रविवारी non veg त्या घरामध्ये असतं. आता रविवार कोणाचा माहिती का मित्रांनो? खंडोबा. आणि 90% चला 80% लोकांचा कुलदैवत खंडोबा आहे. म्हणजे आपण आपल्यालाच मूर्ख बनवतोय, म्हणजे काय करतोय आपण? तर मला अशा लोकांना सांगायचं आहे की जास्त पॅ पॅ करतात ना की आम्ही hindu, आम्ही hindu, आम्ही hindu, तुम्ही देखावासाठी म्हणताय. राम खात होता का हो non veg? पहिला व्हिडिओ सगळा बघून घ्या, मी काय काय बोलतोय ते सगळं ऐका. मी कुठला ज्ञानी नाही आहे आणि मला काय ज्ञान द्यायला काय माझ्याकडे तेवढा वेळ पण नाही आहे. फक्त ते एक म्हणतो ना आपण, एक असा एक प्रश्न आला तर तो फक्त क्लिअर करावा. ज्ञान नाही देते, हे प्रश्न आहेत, हे विचार आहेत, ते मी तुमच्यासमोर मांडतोय. चांगली लोकं ह्यातून शिकणार, उद्देश पण समजून घ्या. चांगली लोकं यातून शिकणार, ज्यांना बुद्धी नाही ते सोडून देणार शिव्या घालून. म्हणजे मला काही घेणं देणं नाही, शिव्या बिव्या घातल्या तरी आपल्याला काही फरक पडत नाही. शिवीने काही भोकं पडतात का? नाही. सांगायचा उद्देश काय समजून घ्या. hindu dharma काय तो पहिलं समजून घ्या आणि मग लोकांना हे करा किंवा ठामपणे उभं राहा. हे असं काहीतरी करता. राम खात होता का non veg? खात होता का मला सांगा ना. शंकर, लक्ष्मी, गणपती, स्वामी समर्थ, रेणुका देवी, यल्लम्मा देवी, खंडोबा आहे. आता देवांची नावं घेत तुम्हाला तर सगळं माहिती आहे. खात होते का हो? नव्हते खात मित्रांनो. तो हिंदू जो non veg खात नाही तो हिंदू, जो प्राण्यांना मारत नाही तो हिंदू. आपल्यात बली देतात असतं ना, जागरण गोंधळ किंवा तुळजापुरे, भरपूर देवांची इथं आपण पाहतो प्रथा आहे. काढा ना त्याचा रिसर्च करा ना, बुद्धी ना रिसर्च करा. काही काही लोक आहेत ना ज्यांच्याकडे खूप वेळ रिसर्च करायला. आपण पुरावा हे करू आणि मग बोलू आणि मग करू. जाऊ ना तिथं, वेळ काढा, बघा तिथं. कुठल्याच देवीने सांगितलं नाही की तुम्ही बकरीला मारा, जागरण गोंधळाला non veg करा. कुठे कुठं कुठल्या धर्मात, म्हणजे कुठं लिहिलं आहे आपल्या हिंदू धर्मात? आता भरपूर 100 लाखो पुस्तकं आहेत. तुम्ही जास्त जोर भगवद्गीतेवर द्या, रामायणवर द्या, सांगा ना त्यात लिहिलं आहे का? आज बकरी ईद आहे, खूप व्हिडिओ पाहिले, बकरी कट करणार, खूप बकऱ्या मारणार, ते कुर्बानी देतात त्यांना आपण काय करतोय, बली देतोय. शब्द वेगळा, प्रोसिजर एकच. फक्त बकरी ईदला जास्त जाणार, एकदमच लॉटमध्ये जाणार आणि आपण वर्षभरात तो लॉट कव्हर करणार. बघा, सगळ्यांना माहीत असतं, सगळ्यांना माहीत असतं. पण कसला माणूस, कसला चालाक आहे बघा ना. लोंबडी, लोंबडी माणूस म्हणजे कोण आहे? लोंबडी आहे. स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, तसं प्रकार आहे. म्हणजे काय चाललंय, काय करतोय आपण, काय बोलतोय, म्हणजे त्याला असं ते काय म्हणतो आपण, काय पण आपलं मला तर खूप हसू येतं. मी व्हिडिओज बघतो ना तर असला हसायला येतं ना. जे पण लोक हे व्हिडिओ बघतात ना त्यांना मला एवढंच सांगायचं, जर तुम्ही non veg खात असाल तर खाऊ नका मित्रांनो. आपल्या हिंदू धर्मात नाही आहे, नका खाऊ. कोणाला फसू नका, कोणाला त्रास देऊ नका. लक्षात घ्या या गोष्टी.
खूप काही बोलण्यासारखं. जर तुम्हाला असं ऐकण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर मी नक्की तुम्हाला काय काही गोष्टी सांगेल, खूप काही. असं नाही की मी खूप ज्ञानी आहे किंवा काय, पण आपण म्हणतो ना एक एक्सपिरियन्स, एक आपण खूप लोकांशी कनेक्टेड होतो. खूप लोकांना खूप मोठे मोठे त्रास असतात मित्रांनो. आता माझ्याकडे काही क्लायंट येतात ना, खूप भयानक त्रास असतात हो. मग काही लोकं असे आहेत की त्यांना भयानक त्रास आहे आणि काही लोकं असे आहेत त्यांचा त्रास खूप किरकोळ आहे. म्हणजे खूप काही गोष्टी आहेत. तर तेच आज जरा बकरीद होती, आज खूप व्हिडिओ पाहिले, तर एकमेकाला नुसतं नावं ठेवणं चालू होतं. तर म्हटलं चला आपण आपल्या हिंदू लोकांना आपल्या धर्माबद्दल थोडंसं आयडिया द्यावी. छोटं कुठंतरी माझ्याकडे एक 000.1 काहीतरी नॉलेज होतं, म्हटलं थोडं शेअर करावं. काय सांगता येते, हा व्हिडिओ बघून एका माणसाने जरी non veg सोडलं तर किती आनंद होईल, आहे का नाही? म्हणजे पुण्यच आहे ना, चांगलंच आहे ना. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला बोर झालं असेल तर माफ करा आणि चांगलं वाटलं असेल तर नक्की शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, पाहुण्यांना शेअर करा आणि अशा लोकांना शेअर करा मित्रांनो की ज्यांच्या आतमध्ये इमोशन हा प्रकार आहे, भावना, त्याच लोकांना हा व्हिडिओ कळेल. ज्यांच्या आतमध्ये इमोशन, भावना नाही प्राण्यांबद्दल, माणसांबद्दल, नारळ फोडावं तुम्ही, काय फायदा नाही, नाही म्हणजे नाही ते फायदा नाही काय. ठीक आहे, मी जास्त वेळ घेत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच काही वाटलं, काही जाणवलं तर नक्की मी व्हिडिओ करेल आणि तुम्हाला शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.